नमस्कार, आज आपण चालू घडामोडीचा आपला पुढचा व्हिडिओ बघणार आहोत. सोर्स आहे देवा जाधवर सरांचं इयरबुक 2024 चालू घडामोडीचं. तर आजचा पुढचा प्रश्न आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकच प्रश्न कंप्लीट करणार आहोत, कारण आपण इतर operations पण सोबत बघून घेणार आहोत. त्यामुळे आज जो प्रश्न आहे त्याच्याशी रिलेटेड जे काही स्पष्टीकरण आहे आणि जे काही इतर operations आहे ते आपण सगळे इन डिटेल बघणार आहोत, म्हणून आज एकच प्रश्न कव्हर होईल. तर आजचा प्रश्न आहे, ऑपरेशन ध्वस्त खालीलपैकी कोणी राबवले? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रीय तपास यंत्रणा NIA म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. स्पष्टीकरण काय त्याचं? तर दहशतवादी, गुन्हेगारी टोळ्या आणि अंमली पदार्थ तस्कर या अभद्र त्रिकुटावर एकाच वेळी प्रहार करणारे ऑपरेशन ध्वस्त राष्ट्रीय तपास यंत्रणेने मे 2023मध्ये राबवले. कसं लक्षात ठेवायचं? दहशतवादी, गुन्हेगारी टोळ्या आणि अंमली पदार्थ जे काही असतात याच्याने काय होतं, माणसाचं जीवनच उद्ध्वस्त होतं. या सगळ्या गोष्टी काय उद्ध्वस्त करणाऱ्या आहे. मग त्याच्यावरून काय लक्षात ठेवायचं? ऑपरेशन ध्वस्त, ऑपरेशन ध्वस्त, उद्ध्वस्त या दोन शब्दांशी कोरिलेट करून ऑपरेशन ध्वस्त लक्षात ठेवायचं. आणि कशाशी संबंधित आहे? तर दहशतवादी, गुन्हेगारी टोळ्या आणि अंमली पदार्थ तस्कर या अभद्र त्रिकुटावर एकाच वेळी प्रहार करणारे ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन ध्वस्त. ठीक आहे, लक्षात राहिलं. आता हे पण बघा की तपास कोण करतं, तर यांचा तपास नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी. हां, तर मग म्हणजे हे लक्षात ठेवण्यासाठी सोपं पण आहे की ऑपरेशन ध्वस्त राबवलं कोणी, तर नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीने. कोणी? राष्ट्रीय तपास यंत्रणेने ऑपरेशन ध्वस्त राबवले. हे पण लक्षात ठेवण्यासाठी सोपं आहे. आता आपण पुढचे operations बघून घेऊ. पहिलं ऑपरेशन आहे ऑपरेशन अजय, इस्रायलमधील भारतीयांना मायदेशी परत आणण्याकरता. ऑपरेशन अजय कसं लक्षात ठेवायचं? अजयवरून अजय देवगण लक्षात ठेवायचं, इस्रायलचं ईशा करायचं, ईशा, इस्रायलवरून ईशा लक्षात ठेवायचं. मग अजय देवगण आणि ईशा देओल यांचा एकत्र चित्रपट आहे असं करून लक्षात ठेवायचं की ऑपरेशन अजय इस्रायलमधील भारतीयांना मायदेशी परत आणण्याकरता. ठीक आहे. पुढचं ऑपरेशन आहे ऑपरेशन अल अक्सा स्टॉर्म. तर हे काय आहे? हमासचा इस्रायलमधील हल्ला. हमासने जो इस्रायलवर हल्ला केला त्या ऑपरेशनचं नाव काय आहे? ऑपरेशन अल अक्सा स्टॉर्म.
दुसरं ऑपरेशन काय आहे? Operation iron sword. इस्रायलने हमासवर जो हल्ला केला त्याला काय म्हणता? Operation iron sword. कसं लक्षात ठेवायचं? इस्रायलची आयर्न डोम सिस्टीम आहे, आपण नेहमी न्यूजमध्ये वाचतो बघा आयर्न डोम सिस्टीम. मग त्या आयर्न डोम सिस्टीमवरून लक्षात ठेवायचं की आयर्न स्वॉर्ड हे ऑपरेशन कोणाचं आहे, तर म्हणजे इस्रायलने जो हमासवर हल्ला केला त्या ऑपरेशनचं नाव आहे ऑपरेशन आयर्न स्वॉर्ड. नंतर ऑपरेशन कावेरी, सुदान देशात देशांतर्गत युद्धात अडकून पडलेल्या भारतीयांना आणण्याकरता ऑपरेशन कावेरी होतं. कसं लक्षात ठेवायचं? कावेरी सुद्धा गेली, कावेरी सुद्धा, सुदानचं सुद्धा सुद्धा, ठीक आहे. ऑपरेशन कावेरी सुदान देशात देशांतर्गत युद्धात अडकून पडलेल्या भारतीयांना आणण्याकरता. नंतर ऑपरेशन नन्हे फरिश्ते. ऑपरेशन नन्हे फरिश्ते रेल्वे सुरक्षा दलाने लहान मुलांना शोधून कुटुंबियांच्या हाती देण्याकरता. पुढचं ऑपरेशन, ऑपरेशन गरुड, CBIद्वारे ड्रग नेटवर्कचा खात्मा करण्यासाठी. CBIद्वारे ड्रग नेटवर्कचा खात्मा करण्यासाठी काय आहे? ऑपरेशन गरुड आहे. त्याच्यानंतर ऑपरेशन गंगा, युद्धग्रस्त युक्रेनमधील भारतीयांना आणण्याकरता. कसं लक्षात ठेवायचं? गंगाचा जी घ्यायचा, गंगाचं स्पेलिंग जीवरून चालू होतं, युक्रेनचं यूवरून चालू होतं. आणि आपण कसं UGC आहे ना आपली संस्था, तर मग ते UGCवरून लक्षात ठेवायचं की म्हणजे सीचा जरी काही रोल नसेल तरी आपण UGCवरून लक्षात ठेवायचं. थोडी जरी कुठे हिंट लागली ना तर आपल्याला लगेच उत्तरं टॅकल होतात. म्हणून you for Ukraine आणि जी फॉर गंगा, ठीक आहे. अशा पद्धतीने ऑपरेशन गंगा काय आहे? युद्धग्रस्त युक्रेनमधील भारतीयांना आणण्याकरता. ऑपरेशन देवी शक्ती काय आहे? अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीयांना आणण्याकरता. ऑपरेशन आहट रेल्वे सुरक्षा बलाचं आहे. रेल्वे सुरक्षा बलद्वारे मानवी तस्करी विरोधात ऑपरेशन आहट आहे. नंतर ऑपरेशन नार्कोस हे पण रेल्वे सुरक्षा दलांचं आहे. रेल्वे सुरक्षा दलाद्वारे अंमली पदार्थांच्या तस्करीला आळा घालणे. आता नार्कोसवरून नार्कोटिक्स लक्षात ठेवून अंमली पदार्थांशी रिलेटेड आहे हे तर लक्षात राहील, ठीक आहे. ऑपरेशन नार्कोस रेल्वे सुरक्षा दलाद्वारे अंमली पदार्थांच्या तस्करीला आळा घालणे. नंतर ऑपरेशन दोस्त, टर्की आणि सिरियामधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारतातर्फे राबवले. हे कसं लक्षात ठेवायचं? दोस्त, हां, आता मराठीत दोस्त लिहा किंवा इंग्लिशमध्ये DOST लिहा.
स्त कसा तयार होतो? स्त, स आणि त. स वरून सिरिया, त वरून तुर्की. आणि दोस्त DOST जरी घेतलं ST तरी एसवरून सिरिया, टीवरून टर्की, अशा पद्धतीने लक्षात राहतं. ऑपरेशन दोस्त सिरिया व तुर्कीमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारतातर्फे राबविलेले ऑपरेशन. त्याच्या पुढचं ऑपरेशन आहे ऑपरेशन अलर्ट. ऑपरेशन अलर्ट काय आहे? भारत पाकिस्तान सीमेवर सुरक्षा वाढविण्याकरता BSFद्वारे राबविलेले ऑपरेशन. हां, कसं लक्षात ठेवायचं? बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, ते बॉर्डरवर काम करतात, ते नेहमी तिथे अलर्ट असतात, बरोबर. त्यांना असं गाफील राहून चालत नाही, त्यांना अलर्ट राहावं लागतं. म्हणून कशावर ह्याच्यावरून लक्षात ठेवायचं, भारत पाकिस्तान सीमेवर सुरक्षा वाढविण्याकरता BSFद्वारे राबविलेले ऑपरेशन कोणते? Operation alert. नंतर ऑपरेशन मिशन अमानत, रेल्वेद्वारे हरविलेले सामान शोधण्याकरता. हां, रेल्वेद्वारे हरविलेले सामान शोधण्याकरता. नंतर ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम काय आहे? सियाचीन ग्लेशियरवर दिव्यांग व्यक्तींचे ट्रेकिंग याच्याशी संबंधित ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम आहे, सामाजिक व न्याय विभागाचं. नंतर ऑपरेशन ग्रीन काय आहे? सर्व भाजी फळे यांचे भाव नियंत्रणात ठेवण्याकरता. आणि ऑपरेशन गोल्डन डॉन काय आहे? सोन्याच्या तस्करी विरोधात महसूल गुप्तवार्ता संचलनालयाद्वारे चालू करणारं ऑपरेशन कोणते? ऑपरेशन गोल्डन डॉन, सोन्याच्या तस्करी विरोधात. ठीक आहे. आता आपण रेल्वे प्रोटेक्शन फोर्स RPFद्वारे, रेल्वे सुरक्षा दलाद्वारे कोणते ऑपरेशन होते ते पुन्हा बघू. एक होतं ऑपरेशन नन्हे फरिश्ते, नंतर ऑपरेशन आहट आणि ऑपरेशन नार्कोस. ठीक आहे. ऑपरेशन नन्हे फरिश्ते काय होतं? रेल्वे सुरक्षा दलाने लहान मुलांना शोधून कुटुंबियाच्या हाती देण्याकरता. नंतर ऑपरेशन आहट काय होतं? रेल्वे सुरक्षा बलाद्वारे मानवी तस्करी विरोधात, आहट मानवी तस्करी विरोधात. हां, नंतर नार्कोस काय आहे? अंमली पदार्थांच्या तस्करीला आळा घालणे. पुन्हा सांगते. आणि अजून एक रेल्वेचं कोणतं आहे? ऑपरेशन मिशन अमानत काय? रेल्वेद्वारे हरवलेले सामान शोधण्याकरता. आपण पुन्हा ते रेल्वे सुरक्षा दलाद्वारे जे तीन ऑपरेशन राबवले जातात ते पुन्हा एकत्र बघू. ऑपरेशन नन्हे फरिश्ते, ऑपरेशन आहट आणि ऑपरेशन नार्कोस.
नन्हे फरिश्तेवरून लक्षात राहील की लहान मुलांना शोधून कुटुंबियांच्या हाती द्यायचं. ऑपरेशन नार्कोसवरून नार्कोटिक्स असं लक्षात ठेवायचं आणि अंमली पदार्थांच्या तस्करीला आळा घालायचा आहे असं लक्षात ठेवायचं. आणि आहटवरून काय लक्षात ठेवायचं की मानवी तस्करी, मानवी तस्करी विरोधात रेल्वे सुरक्षा दलाने हे ऑपरेशन राबवलं आहे. तर अशा पद्धतीने सगळे ऑपरेशन लक्षात राहतात. पुन्हा एकदा रिपीट करू. ऑपरेशन ध्वस्त तर मी सांगितलं, उद्ध्वस्त या शब्दावरून लक्षात ठेवायचं. अजय सांगितलं, अजय देवगण, ईशा देओल यांचा चित्रपट असं यावरून लक्षात ठेवायचं. ऑपरेशन अल अक्सा स्टॉर्म आणि ऑपरेशन आयर्न स्वॉर्ड दोन्ही एकत्र लक्षात ठेवायचे, कारण आयर्न डोम ही सिस्टीम इस्रायलची आहे, तर मग आयर्न ज्याच्याशी संबंधित आहे, मग इस्रायलने हमासवर हल्ला केला याच्यावरून आयर्न स्वॉर्ड लक्षात ठेवायचं आणि त्याच्याविरुद्ध हमासचा इस्रायलवरील हल्ला याला ऑपरेशन अल अक्सा स्टॉर्म असं लक्षात ठेवायचं. म्हणजे हे दोन ऑपरेशन लक्षात राहतात. ऑपरेशन कावेरीचं काय सांगितलं, कावेरीसुद्धा गेली, कावेरीसुद्धा गेली असं लक्षात ठेवायचं. कावेरी आणि सुद्धावरून सुदान देशात. नंतर नन्हे फरिश्ते, आहट आणि नार्कोस रिपीट करत नाही, झालेलं आहे. ऑपरेशन गरुड काय आहे, CBIद्वारे ड्रग नेटवर्कचा खात्मा करण्यासाठी. ठीक आहे, CBIद्वारे ड्रग नेटवर्कचा खात्मा करण्यासाठी. नंतर ऑपरेशन गंगाचं मी सांगितलं, UGC लक्षात ठेवायचं, यूवरून युक्रेन आणि जीवरून गंगा. ऑपरेशन देवी शक्ती अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीयांना आणण्याकरता. दोस्तचं सांगितलं, स आणि त, स्त कसा तयार होतो, स आणि त वरून, स वरून सिरिया, त वरून टर्की. ऑपरेशन अलर्ट सांगितलं, BSF border security फोर्सचे जे जवान असतात ते नेहमी अलर्ट असतात, त्याच्यावरून भारत पाकिस्तान सीमेवर सुरक्षा वाढवण्याकरता BSFद्वारे राबवलेले ऑपरेशन. नंतर मिशन अमानत, रेल्वेद्वारे हरवलेले सामान शोधण्यासाठी. नंतर ब्ल्यू फ्रीडम, सियाचीन ग्लेशियरवर दिव्यांग व्यक्ती ट्रेकिंग, सामाजिक व न्याय विभागाचे. ऑपरेशन ग्रीन, सर्व भाजी फळे यांचे भाव नियंत्रणात ठेवण्याकरता. आणि ऑपरेशन गोल्डन डॉन, सोन्याच्या तस्करीविरोधात जे ऑपरेशन आहे ते ऑपरेशन गोल्डन डॉन आहे. धन्यवाद.